नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार कर्डे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज या ठिकाणी गादी या ठिकाणी पिंजण्याचं काम या ठिकाणी होतंय, कारण आज भवानी आई भवानी ही गादीवरती निद्रावस्थेमध्ये जाणार आहे आणि म्हणून तिच्यासाठी नवीन स्वरूपाची गादी या ठिकाणी बनवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. मग अशा वेळेस गादी बनवण्याचा जो मान आहे, या गादी बनवण्याचा जो मानकरी आहे तो आज आपल्या या ठिकाणी आपल्या सोबत आहे. आपल्याला या ठिकाणी नवल वाटेल की आई भवानीची गादी पिंजण्याचं कार्य त्याचा जो मानकरी आहे हा मात्र एक मुस्लिम कुटुंबातील या ठिकाणी आहे. मुस्लिम कुटुंबातील घर या ठिकाणी आई भवानीच्या या गादीच्या कापूस पिंजण्याचं कार्य या दरबारामध्ये या ठिकाणी मनोभावे करत आहे. आणि सोबतच ही काही परंपरा आजची नव्हे तर पिढ्याना पिढ्या चालत आलेली ही परंपरा आईच्या दरबारामध्ये हे भक्त हे देवीचे मानकरी या ठिकाणी अजून सुद्धा या ठिकाणी करत आहेत. आणि हे पिंजण्यासाठी त्यांचं जे आहे या ठिकाणचं आपण पाहू शकता की याच्या सह्यानं हे हातावरती या ठिकाणी कापूस पिंजून आई भवानीची या ठिकाणी गादीचा कापूस या ठिकाणी तयार करून यानंतर या देवीची गादी या ठिकाणी बनवली जाते. आपण त्यांना विचारू प्रथमतः त्यांचं नाव काय आहे, नाव काय आपलं?
शंभू वाशमी नदाफ.
नदाफ. हे नदाफ फॅमिलीमध्ये असणारे हे देवीचे मानकरी या ठिकाणी कापूस पिंजण्याचे मानकरी आहेत. सोबतच तुमचं नाव काय?
लालबी शंभू नदाफ.
तर अशा प्रकारे हे दोघे या ठिकाणी आलेले आहेत कापूस पिंजण्यासाठी. आपण त्यांना विचारूया की ते किती पिढ्यापासून या सेवामध्ये या ठिकाणी रुजू आहेत.
अकरा पिढ्या. माझ्या बापू लवची कामाल.
तर त्यांच्या जवळपास अकरा पिढ्या यामध्ये कापूस विणण्यामध्ये आहेत आणि ही त्यांची बारावी पिढी आता पुढं कापूस विणण्याचं काम या ठिकाणी करत आहे. सोबतच आपण या ठिकाणी हे पिंजत असताना आपला त्या ठिकाणचा अनुभव किंवा आपल्याला काय वाटतं, आनंद होतो, कसं होतं या ठिकाणी सांगा.
आनंद होतो, खूप खूप आनंद होतो. वर्षात दोनदा आम्ही गादी पिंजायला येतो. आमचा मान आहे. आमच्या सासऱ्याच्या आज्या पंजापासून मान आहे मला ही. आमचे सगळे मुलं बाळ, चार मुलं आणि आम्ही दोन सोबतच करतो काम ही. आम्हाला काम करून करून आनंद आनंद वाटतंय. खूप आम्हाला बरकत आहे याच्यामध्ये. आम्हाला अजून बी सेवा खूप खूप वाढत जावं असे आमची अपेक्षा आहे.
तर आपण हे पाहू शकता की या ठिकाणी यांनी व्यक्त केलेल्या ज्या भावना आपल्याला या ठिकाणी दिसू शकतात. परंतु आपल्याला समाजामध्ये डोकावलं असता हिंदू मुस्लिम यामध्ये नेहमी भांडण असले असलेले दिसतात. मात्र आईचा दरबार हा असा आहे की इथं हिंदू नाही, कोणी मुस्लिम नाही, सर्व एक आहेत आणि एकीचा भाव या ठिकाणी या ठिकाणी दरबारामध्ये प्रगट असतो. तर असं हे देवीचं या ठिकाणी आहे.
सोबतच आपल्याला अजून एक नवल वाटण्याची अजून एक गोष्ट या ठिकाणी आहे की हे जे मुस्लिम कुटुंबीय आहेत, या मुस्लिम कुटुंबियाकडे परंपरागत असणारी परडी पोत या ठिकाणी यांच्याकडे आहे आणि ही देवीची पोत परडी जोगवा मागण्याचं कार्य, देवीची मनोभावे सेवा करण्याचं कार्य हे कुटुंबीय मात्र पिढ्यानपिढ्या करत आलेलं आहे. सोबतच घरामध्ये घट बसवणं असेल किंवा इतर देवीची उपासना करणं असेल तर हे कुटुंबीय मात्र या ठिकाणी उपासना या ठिकाणी करत असतात. भैयांना या ठिकाणी थोडासा शारीरिक या ठिकाणी व्यंग आलेला आहे, थोडासा लकवा या ठिकाणी मारलेला आहे, तरी सुद्धा अशा अवस्थेमध्ये सुद्धा या ठिकाणी असणारे हे भैया या ठिकाणी येऊन या ठिकाणी आईच्या गादीचा कापूस या ठिकाणी पिजण्याचं कार्य हे मनोभावे या ठिकाणी करत असतात. तर अशा कुटुंबाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण नमनच करावं लागेल. तर यांची ही सेवा आईची सेवा या ठिकाणी आहे. जय भवानी, जय शिवराय.
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हा हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.